नमस्कार मित्रो मित्रो शहरी भाग आणि ग्रामीण भाग याच्यामध्ये काय फरक असतो आपण या व्हिडिओमध्ये आज जाणून घेणार आहोत. त्याआधी आपण चॅनलवर जर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि एक लाईक आपल्याला जरूर मिळते. मित्रो, हे बघा, आता आपण सध्या आपण ग्रामीण भागामध्ये राहतो आहे आणि ग्रामीण भागामध्ये जीवन कसं असतं हे मात्र शहरी भागामध्ये लोकांना माहीत नसतं. आणि जे आपण ग्रामीण भागामध्ये असतो ना, खेडेगावामध्ये, आणि आपण खेडे भागामध्ये राहतो आहे आणि आपल्याला आहे ना खेडेभागामध्ये असे बरेचसे काही नवीन नवीन शेतामध्ये बघायला मिळतं आहे आणि नवीन नवीन झाडपाले मिळतात. रानामध्ये बरेचसे प्रकारचे रानभाज्या दिसतात. हे बघा, आता आपल्याकडे आहे ना नागवेलीचे पान आहे. हे बघा, हे म्हणजे आपण शहरी भागामध्ये असतो आणि शहरी भागामध्ये राहून आहे ना वातावरण एवढं सुंदर असतं ना की त्यांना जगण्याचं एवढं सुंदर जगता येतं. हे बघा, आता आपण ही शाळूची कणसं म्हणतात त्याला. ही बघा आता ही मका, आणि ही मका आहे ना आपल्याला छोटी छोटी, आणि याच्यामध्ये आपण याच्यात एक थो थोडं जर थंड सावलीत जर बसलो ना असा आनंद घेता होता याला. याच्यामध्ये एवढा आनंद असतो की आपल्याला श शहरी भागामध्ये एवढा आनंद मिळणार नाही एवढा आपल्याला ग्रामीण भागामध्ये मिळतो. वातावरण शांत असते, वातावरण निवांत असते आणि पक्षी, झाडे, फळे. हे बघा, आता तुम्हाला बऱ्याचशा प्रकारचे तुम्हाला याच्यामध्ये झाडे पाहायला बघतात. हे बघा नागिनीची पानं, हे म्हणजे याला काय म्हणतात, पानाचं विडा. हे बघा, हा बघा तुम्ही आता वरती बघाल ना शेवगा, हे असतात शेवग्याचे झाडं. म्हणजे ग्रामीण भागामध्ये असे अनेक आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे एवढं सुंदर वातावरण असतं. आणि ग्रामीण भागामध्ये ना तुम्ही रात्रीच्या वेळेस कुठंही जर आपण झोपायला गेलो तर आपल्याला कुठेही अडचण येणार नाही, कुठेही मच्छर चावणार नाही. आणि ग्रामीण भागामध्ये कसं असतं, शेतामध्ये जे लोकं जातात झोपण्यासाठी त्यांना व्यवस्थित झोप लागते, सकाळपर्यंत असे निवांत झोप लागून जाते. आणि अशा अनेक प्रकारचे आपल्याला असं खाण्यासाठी बरेचसे आपले हे बघा आता तुम्हाला हे काय दिसतं, हे शेवग्याचे शेंगा. हे बघा किती लंबाले शेंगा आहे. हे बघा आता ह्या झाडाला कमसे कम शंभर एक शेंग लागलेली आहे. हे बघा आता तुम्हाला दिसेल वरती, हा गावरान शेवगा आहे. हे बघा, हे अशी अनेक प्रकारची झाडे असतात, केवढे सुंदर सुंदर झाडे असतात. याच्यामध्ये जर असं थोडंसं जर बसलं ना तर एवढं मन शांत होतं ना, केवढाही माणसाला ताणतणाव असू द्या. आणि एक वेळेस जर आपण आपल्या अशा शेतामध्ये जर मालात येऊन बसलो ना तर कोणताही ताण असू द्या, तुम्ही प्रत्येक ताण माणसाचा मागून निघून जातो. हे आता एवढं सूट वातावरण झालेलं आहे.
हे बघा, एवढे जर आपण हिरव्या याच्यात जर बसलो ना तर कसलाही ताण जर असला आपल्याला डोक्यामागं तर तो हमखास निघून जातो. हे बघा, आता हे किती हिरवी असलेली झाडे. आता आता हा कडक उन्हाळा आहे चालू आहे बघा. आता जवळपास आज वीस तारीख आहे एप्रिलची. हे बघा किती सुंदरशी अशी झाडाला पानं नव्हती फुटलेली. असं आपण जसं पावसाळ्यात पण बघत नाही एवढं सुंदर पण यांना नव्हती. ह्या टायमामध्ये यांना ह्या झाडांना म्हणजे काय नैसर्गिक झाडं असल्यामुळे ना ह्या टायमात त्याला पाली फुटून जाते आणि याच्यामध्ये एवढं मन आपलं शांत होऊन जाते ना की कुठं असं असं जासुद्धा वाटत नाही की हे जेवढं थंडगार असते. हे बघा, आता एवढे सुंदरशी झाडं असताना हे एवढे सुंदर झाडं आहे ना आपल्याला थोडंसं पण सोडा वाटत नाही. आणि जे शहरी भागात असतात ना त्यांना काय फक्त बघायला काय मिळतं आहे, फक्त सिटी भागामध्ये पूर्ण घरे, कंपन्या, माणसं आणि पूर्ण सर्व काही नाही मिळत त्यांना. फक्त त्यांना एवढंच मिळतं आहे आणि त्यांचं कुठंतरी मन असंच खेडी भागाकडं वळतं आहे. पण काय असतं आहे, त्यांचा व्यवसाय असतो, त्यांच्या नोकऱ्या असतात, त्यांना ते सोडा सोडता येत नाही. आणि कारण त्यांचं ग ग्रामीण भागामध्ये असं असं वाटतं आहे त्यांना पण आपणसुद्धा ग्रामीण भागामध्ये जावं, पण त्यांना काय असतं, त्यांना नोकऱ्या असतात, त्यांना जॉब असतो, त्याच्यामुळं त्यांना ते दर्शक पण ते सोडू शकत नाही. हे बघा मित्रो, किती आपल्याला असं थंडगार अशी आहे रानामध्ये आपल्याला असं जगा वाटतं. आणि इथं जे ना ग्रामीण भागामध्ये कुठं तुम्हाला असे एक मच्छरसुद्धा चावणार नाही, कीडसुद्धा चावणार नाही आणि वातावरण असं निवांत असतं आहे. कुठं असं रोगाचं प्रमाण नसतं आहे, कुठं कुठं काहीच अडचण येणार नाही तुम्हाला. एवढं आपण ग्रामीण भागामध्ये असतो. पण काय असतं शहरी भागामध्ये ज्यांना काही नोकरी असतात त्यांना तर जावंच लागतं आहे. म्हणजे हे आपलं ग्रामीण भागातलं जीवन आहे मित्रो. त्यासाठी तुम्ही चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.